सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. आणि चक्क आता सायलीला अलिबागमध्ये प्रतिमा दिसताच आता सायलीने भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीसमोरून प्रतिमाला वाचवताच ती माई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून प्रतिमा असल्याचा संशय सायलीला येताच आता अर्जुनला बोलावून खऱ्या खोट्याचा पडताळा घेत आता सत्य शोधण्यासाठी अर्जुन रविराजला कसा अलिबागला बोलावतो आणि पूर्णाईला घेऊन प्रतिमाला बघण्यासाठी रविराज हा जेव्हा अलिबागला येतो तेव्हा समोरच्या भयानक सत्याने तिसरा मोठा धमाका उडून सायलीने रविराज पूर्णाईला प्रतिमाला दाखवताच आता हीच माझी प्रतिमा असे म्हणत आता डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत रविराज पूर्णाई कसे प्रतिमाला बघतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता रविराज जेव्हा आता प्रियाला अलिबागमध्ये बघतो तेव्हा रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून रविराज आता काय करणार हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन हा प्रियाला घेऊन प्रियाच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी अलिबागला आलेला असतो आणि रिसॉर्टमध्ये अर्जुनसोबत रोमांस करत तन्वी खूप खुश झालेली असते. आणि आता त्याच रिसॉर्टमध्ये तन्वी ही अर्जुनला दारू पाजते आणि नशेमध्ये आता अर्जुन आणि तन्वी डान्स करत असतात. इकडे आता सायलीला मात्र हुरहुर लागून राहिलेली असते. ही प्रिया अर्जुन सरांना नेमकं काय करील आणि काय नाही अशी काळजी वाटत असतानाच आता इकडे कल्पनाने सायलीला धीर दिलेला असतो. आणि आता सायलीच्या मनातली ती चाललेली तळमळ बघून कल्पना म्हणते की अगं सायली, तू काही काळजी करू नकोस, अर्जुन काही कुठं जाणार नाही. आणि तुला माहिती आहे का, यांचंसुद्धा माझ्यासोबत लग्न होण्या अगोदर यांना त्यांच्या मैत्रिणीसोबत लग्न करायचं होतं, पण त्यांनी माझी निवड केली. त्यानंतर मला लग्नानंतर यांचं तिच्याबरोबर फोनवर बोलणं चालू होतं. मला संशयही येत होता आणि भीतीही वाटत होती, पण एका झटक्यात माझा संशय मी दूर केला आणि हे असं काही करणार नाही याचा मला विश्वास बसला. तसा अर्जुन देखील कुठंच काही वेगळं करणार नाही. तू काही काळजी करू नकोस, आपल्या नवऱ्याला ओळखायला शिक. इकडे आता सायली मात्र विचार करते की नाही नाही, काहीही करून मला आता अलिबागला जायलाच हवं. तेव्हा आता अर्जुनने मेसेज करून पाठवलेल्या पत्त्यावर आता सायली ही आलेली असते आणि इकडे त्या रिसॉर्टमध्ये येताच आता अर्जुन हा नशेमध्ये खाली पडतो, तर प्रिया नाचत असते आणि तेवढ्यात समोरून सायली येते आणि अर्जुन प्रियाला त्या रोमांस करत आणि डान्स करत असलेला बघून सायलीला खूप राग येतो आणि रागाने सायली ही अर्जुनला म्हणते की तुम्ही इथे मीटिंगसाठी आला होता, तुमच्या कामासाठी आला होतात आणि इथे या प्रियासोबत मी तुम्हाला काही डान्स करायला पाठवलं नव्हतं. आणि आता रागाने सायलीने प्रियाला देखील धमकावलेले असते. बोट करत सायलीने प्रियाला सांगितलेले असते की प्रिया, मी तुला सांगितलंय माझ्या नवऱ्यापासून चार हात लांब राहायचं आणि तू इथे यांच्यासोबत कशी काय? प्रिया म्हणते की अगं सायली, त्याचं काय आहे ना, तुझ्या नवऱ्याला आता तुझा कंटाळा आला आहे, तेव्हा हे पूर्वीच व्हायला होतं, ते आत्ता झालंय आणि आम्ही दोघं एकमेकांच्या संमतीने आणि परवानगीने इथे आलोय. तेव्हा आता सायलीला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि रागाने आता सायली त्या रिसॉर्टमधून बाहेर पडते आणि रस्त्याने जाऊ लागते. इकडे आता अर्जुनला देखील काय करावे नाही काय नाही समजत नसते आणि अर्जुन देखील आता सायली पाठीमागे येऊ लागतो आणि सायलीला समजावण्याचा आणि मनवण्याचा आता अर्जुन खूप प्रयत्न करत असतो, पण सायली काही ऐकायला तयारच नसते आणि रागाने ताड ताड पाय आपटत सायली ही रस्त्याने जात असते. पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि समोरून येणारी एक भरधाव गाडीच्या समोर आता प्रतिमा रस्ता क्रॉस करून जात असताना आता प्रतिमाची त्या गाडीला धडक होणार. तेवढ्यात आता सायलीचे लक्ष प्रतिमाकडे जाते आणि पळतच सायली आता प्रतिमाकडे येत म्हणते की ओ माई थांबा. पण त्याच वेळेस आता सायलीला वेळ नसतो आणि पळतच सायली ही प्रतिमाला बाजूला ढकलते आणि ती गाडी तिथून निघून जाते आणि त्याच क्षणी सायलीने प्रतिमाला वाचवलेलं असतं. आणि आता प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे बघतात तेव्हा हात जोडून प्रतिमा तिथून जाऊ लागते. पण त्या क्षणी सायलीच्या डोक्यात प्रतिमाला बघून विचार येतो की यांना तर मी कुठेतरी बघितलंय आणि क्षणाचाही विलंब न करता जात असलेल्या प्रतिमाला अहो माई थांबा असे म्हणत आता सायलीने थांबवलेले असते आणि त्या क्षणी आता प्रतिमाच्या डोक्यावरची ओढणी बाजूला झालेली असते आणि लगेचच आता सायली ही प्रतिमाकडे येऊ लागते. तर अर्जुन ते सगळं बघत असतो आणि आता प्रतिमाला बघताच आता सायलीला प्रतिमाची आठवण येऊन सायलीने आता प्रतिमाचा फोटो घरामध्ये बघितलेला असतो आणि ह्या तशाच दिसतात असे आता सायलीला वाटलेले असते. पण आता प्रतिमा तेथून आता जाऊ लागते आणि आता प्रतिमा जाऊ लागताच इकडे सायली ही अर्जुनला बोलावते आणि ह्या बाई मला प्रतिमा आत्यासारख्या दिसत होत्या असे आता सायली अर्जुनला सांगते आणि क्षणात अर्जुनसुद्धा आता प्रतिमाला लांबून बघतो आणि अर्जुनला सुद्धा आता त्या प्रतिमा आत्याच असल्याचे आता खात्री झालेली असते. पण आता अर्जुनची हिंमत होत नसते आणि ताबडतोब अर्जुन आता रविराजला कॉल करतो आणि रविराजला सांगतो की सिनियर, ताबडतोब तू अलिबागला निघून ये. अरे इथे मी प्रतिमा आत्यासारखी बाई बघितली आणि सायलीने देखील बघितली, तेही अगदी जवळून.
तेव्हा आता रविराजला ते बोलणे ऐकून खूप मोठा आश्चर्याचा आणि आनंदाचा धक्का बसलेला असतो. म्हणतो की सिनियर, अरे ती प्रतिमा आत्याच आहे, पण आता आमची खात्री होत नाही, ताबडतोब तू ये. तेव्हा आता लगेचच क्षणाचाही विलंब न करता रविराज हा पूर्णाईला ताबडतोब त्याच्या घरी येण्यासाठी सांगतो आणि पूर्णाई येताच आता रविराज हा पूर्णाईला घेऊन त्याच्या कारमधून वाऱ्याच्या वेगाने अलिबागला निघालेला असतो. आणि आता इकडे प्रतिमा आता तेथून निघून गेलेली असते. सायली अर्जुनला काय कळावे आणि काय नाही ते सुचत नसते. ताबडतोब आता रविराज हा पूर्णाईला घेऊन तिथे आलेला असतो. अर्जुन सायलीला बघताच रविराज म्हणतो की कुठे प्रतिमा? तेव्हा आता सायली म्हणते की सर, जरा शांत व्हा. आणि आता सायली तिच्या मोबाईलमध्ये तिने प्रतिमाचा फोटो काढलेला असतो आणि तो फोटो आता सायली ही रविराजला दाखवते. तेव्हा पूर्णाई आणि रविराज आता सायलीच्या हातातील तो प्रतिमाचा फोटो बघताच एका सेकंदात रविराजने आणि पूर्णाईने त्यांच्या प्रतिमाला ओळखलेले असते आणि प्रतिमाच्या चेहऱ्यावरती ते लागलेले बघूनसुद्धा आता रविराज पूर्णाईने प्रतिमाला ओळखण्यात जराशी सुद्धा चूक केलेली नसते. आणि लगेचच रविराज आणि पूर्णाई एकाच वेळेस म्हणतात की ही तर आमचीच प्रतिमा. तेव्हा आता ते ऐकून सायली आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. रविराज म्हणतो की कुठंही, तर आता घडलेली सगळी हकीकत सायली ही रविराजला सांगते आणि म्हणते की सर, सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आपली प्रतिमा आत्या जिवंत आहे आणि आत्ता त्या अलिबागमध्ये आहेत. तेव्हा आता आपण त्यांना कुठेही जाऊ देणार नाही आणि अलिबागमधून अख्खं अलिबाग पालथं घालून आपण त्यांना शोधून काढूच. तर आता लगेचच रविराजला खूप आनंद झालेला असतो आणि ज्या प्रतिमाची आपण 20 वर्षापासून आतुरतेने वाट बघत होतो ती प्रतिमा आपल्याला अलिबागमध्ये भेटली, याचा आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर आता लगेचच रविराज म्हणतो की चल अर्जुन, आता वेळ दवडायला नको आणि आपल्याला प्रतिमाला शोधायचं आहे असे म्हणत आता अर्जुन, रविराज, पूर्णाई सगळेजण प्रतिमाला शोधण्यासाठी जाऊ लागतात. पण त्याच वेळेस प्रिया ती सुद्धा तिथे आल्याचे अर्जुन रविराजला सांगतो आणि ते ऐकताच रागाच्या रुद्रावताराने अर्जुनकडे बघत रविराज हा तिसरा डोळा उघडतो आणि म्हणतो की अर्जुन, प्रिया इथे आली ती कशी? तर आता अर्जुन म्हणतो की ती मला भेटायला इथे आली होती. मी तुला नंतर सगळी हकीकत सांगतो सिनियर, पण अगोदर आपल्याला प्रतिमा आत्याला शोधायला हवं. तेव्हा आता क्षणाचाही विलंब न करता ती सगळे बाजूला ठेवून रविराज, सायली, पूर्णाई, अर्जुन आता प्रतिमाला शोधण्यासाठी निघतात. तेव्हा आता पूर्णाई आणि रविराजची आता सायली प्रतिमासोबत कशी भेट घडवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.